किती वेळ लागेल अजून व्हायला?
5 मिनिटात होईना का? किती थोडं राहिले आता.
हे काय तराचे बाबा, कार तू कमून आला राहणार?
आली आता तुमच्या मागं मागं.
मागं यायला काय, इथं कामच चालू आहे ना माझं.
माझं बी कामच चाललं होतं तिकडं.
मग?
बोलली होती ना तुम्हाला काहीतरी मग अशी.
काय? कामाचं कामाचंच बोलली होती मी काम करते म्हणून, दुसरं नाही काय आठवत मला बाबा.
आठवा की. घरी.
बरं, तुमच्या ना एवढं गवत कसं काय झालंय?
अरे बाई काम करते रोज, खुरपा येते.
काय लोक अशी शेती केली तुम्ही लय वर येता लवकर.
नाही नाही, आता आता आम्ही बांगला बांधायचा बाबा आम्हाला ह्याच्या कांद्यावर.
हम्म?
अरे काय सांगू तुला.
काय असा कांदा म्हणलं काय रुपये येईन का तुम्हाला?
हो भाऊजी, 500 रुपये नाही देणं होईना इकडं ना, बंगला बांधायचा कांद्यावर. बघा.
हा काय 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 500 रुपये?
हा मग.
हा काय आलं पाहिजे रे 500 रुपये तुला?
तुम्हाला घरी काय बोलली होती मी?
काय?
मला लागतात म्हणून.
लागतात बिकतात नाही माहिती, गावात दिसलं का बघ तिकडे खाली कोपऱ्यापर्यंत. हा.
मग येतात की बाया त्यांच्याकडं.
आणि तू काय काय करते तू मग?
मला घरची कामं नाहीत का?
कांद्याला किती टाइम आहे अजून या?
आहेत 2 महिने.
हा मग पैसे काय देऊ तुला?
अहो पण थोडे बहुत असतील का नाही जवळ का? आता सगळं काही कांद्यावरच करायचं, बंगला बी कांद्यावर.
पैसे का?
मला 500 रुपये, 500 रुपये नाही तुमच्याकडे?
अरे पैसेच नाहीत माझ्याकडे. पैसे का झाडा लागतात काय असे तवा?
देखी असलं तरी.
अरे तुला तर माहिती ना काय पैसे आले तवा.
काय रे, बायकोची हौस कोण पुरवायचं मग तू नाही तुला का?
नाही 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 नाही, तू दे दे पैसे, तुझ्याकडे लय झाले तर दे.
मी का माझ्याकडे काय पैसे हो, मी आता कसं लगा रोजानं जातोय कामाला.
भाऊजी सांगाव काहीतरी.
अरे पैसे काय पैसे आता देईन मी तिला, पण कामाच नावाने शून्य.
द्यायलाच पाहिजे ना पैसे.
आता जा म्हणलं दे बारा आहेत, मी जातो घरी. धरते का दार धरते तू?
मला नाही जमत ते.
देते की बार त्यांना काय झालं द्यायला तर?
नाही जा दे दे बा एवढं बारा दे.
त्या शेतकऱ्याची पोरगी आहे ती.
हा.
तुम्हाला माहिती आहे की मला नाही जमत म्हणून तरी.
बघ बघितलं का आता काय पाय भरणार ह्याच्या लगेच चिखलात.
अहो, वहिनी करीत जायची काम थोडीफार.
अहो भाऊजी करते की, पण घरची कामं करते, नाही जमत शेतातली कामं, काय करायचं?
हम्म.
ते जाऊ द्या, ते आपण नंतर बोलू, पहिले 500 रुपये द्या.
नंतर नंतर काय नाही, आता जर तू बारा दिला ना तुला लगेच 500 रुपये देणार. आता दे बारा.
मला नाही जमायचं ना ते, तुम्ही द्या 500 रुपये, मला अर्जंट लागतात.
सांग सांग आता कसं करू, आता कसं करू? हे नवरा बायकोचं लय अवघड आहे बाबा.
माझी बायको लय काम करते का.
बघ हा, काय करायचं मी?
आता असेल त्यांना सवय पहिलेपासून शेतीत काम करायची.
अहो कशाची सवय, कॉलेजून काढली निघाली डायरेक्ट, तिच्या बापाची तर शेती नाही.
आणि हिच्या बापाची तर नुसती शेती.
हम्म.
लग्नात टायमाला विचारलं तुला शेती किती रे?
हा.
13 एकर का? मग 13 एकर शेती असेल तर मी तुला देणार माय पोरगी.
आला का तू होते शेतीच लय लय दिवस चालत लग्न जमायला.
आणि मग हा आणि बघितलं का शेतकरी आता 12 दे ना ती.
अहो राहू द्या ना.
खरं तुमच्या घरचे राव विचार, शेती आहे का शेती आहे का त्या टायमाला.
त्यांच्यामुळे मला लग्न रखाडलं ती एवढे दिवस.
2 वर्ष.
देऊ का?
दे काढ चपला, चपला काढ, चपला काढ तिथं.
सांगा. घ्या काढली.
हा दे साडीवर घे.
शेतकऱ्याची पोरगी आहे ती, देणारच बारण.
घेतली.
पैशासाठी, अरे पैशासाठी
कसं करायचं?
हम्म?
भूत नाचत येत. हे बघ भूत शिरलं पाण्यात लगेच. दे बाहेर.
होय का? आता काम करून देते तरी तसंच बोलायचं का?
अरे विषय 500चा आहे बाबा काही.
आता नाही करून दाखवलं ना तर बघच. सांगा काय करायचं?
चपलाच्या बाजूला.
दे दे बारा दे. सर सर सर, तू इकडे बाबा दे, तिथं करू दे तिला.
काय पाणी टाकायचं असं?
ते काही कर बाबा, ते फक्त पाणी इथपर्यंत आलं पाहिजे ह्या वासारीत.
कसं नवरा आहे देवा. अहो सांगा तरी काय करायचं असतं ते. ते बघा थांबा.
पैसे पाहिजे ना तुला 500 रुपये? दे ना बाबा बार. पाणी कुठं चाललं दुसऱ्या वासारीत, तिथं निम्म इकडं निम्म. ते बुजव ना, पॅक कर.
हा मग
हा रे शेतकरी, रॉयल शेतकरी.
असं बोला की माती टाक म्हणून.
ही तिकडं माती वड ना. तर पप्पाने गेलता का दारा? कशी उभा राहिली आडवी उभा राहिली, नाचते का ते आत?
जरा व्यवस्थित सांगितलं तर काही जाणार आहे का? मी पहिल्यांदाच करतेय ना.
अहो, विषय 500चा आहे.
हा भाऊजी तुम्हाला माहिती आहे की आता राहू दे ना, परत परत कशाला तुम्ही.
अरे माती गेली ना बाबू, इकडे दे इकडे दे, नाच तिकडं पाण्यात निसते तू. कशी बायको दिली काय माहित बघून ह्यानी.
<laughs>
हट निसते.
आता तुमच्यासारखा जोर लागणार आहे का मला? हा
आणि पैसे पाहिजे होते ना तुला.
हा पैसे तर पाहिजेच की, आणि ते घेऊनच राहणार मी.
16 एकराचं दार जर आहे पाहिजे.
हा बायकोने माझी इज्जत खाली सगळी मित्रासमोर. हट. मी म्हणायचो बायको लय चांगली लय चांगली.
मग पहिले 500 रुपये दिले असते ना तर मग नसती गेली इज्जत.
तू राहू दे तुझा आता 500 रुपये तुझ्यापाशी.
हम्म झालं झालं, राहू द्या.
हा आता 500 देतो ना तुला, देतो तुला 500 रुपये, थांब.
चला पहिले 500 रुपये द्या. हाय का आता?
हो बाहेर चल.
पहिलेच बोलली होती की नाही जमत, तरी आपलीच मनमानी करायची परत.
हा नाटक नुसते तुये.
हो बाहेर चल. ते बघा हाय का.
पडतान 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 इथून या पाण्यातून असे पायी भरलेले होते.
हा चला आता
काम करते काम.
संध्याकाळ झाली, चला पहिले काम आहे तुमच्याकडे मला.
हो बाहेर चल.
पाय तरी धुऊ द्या,
आता तुला देतो 500 रुपये.
दिलेच पाहिजे.
बघ ते काम करतोय तुझ्या वरच पण.
काय आता मित्रासाठी करावं लागतंय बाबा काय.